मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईमध्ये येवला तालुक्यातील सत्यगाव शिवारातील खुनाचा अठ्ठेचाळीस तासात उलगडा लागला आहे. या घटनेमध्ये दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील सत्यगाव शिवारात दोन दिवसांपूर्वी एक सत्तावीस वर्षीय तरुणाचा खून झाल्याची घटना घडली होती. या तरुणाची ओळख पटवण्याचं आव्हान पोलिसांना होते. दरम्यान तपास सुरू असताना नाशिक स्थानिक गुन्हे शाखा तसेच येवला तालुका पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत खून झालेला व्यक्ती संतोष दत्तात्रय शेळके, राहणार दहिवडी, तालुका सिन्नर येथील असून कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील विशाल रतन बागले व गणेश भगवान सोनवणे या दोघांनी पूर्ववैमनस्यातून त्याला येवला तालुक्याच्या हद्दीत आणून दगडाने ठेचून ठार केले. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी या दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन येवला तालुका पोलिसात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहे. या कारवाईसाठी नाशिक जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग सिंधू, मनमाड पोलीस उपविभागीय अधिकारी आबा महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक आदींच्या मार्गदर्शनाखाली A P I Sandesh Pawar, P S I Sanap, police अंमलदार विनोद टिळे, सुधाकर बागुल, योगिता काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विशाल आव्हाड, रवींद्र गवळी आदींनी ही कारवाई केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.